हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Black. ब्लॅकचा मराठीत अर्थ काळा, अंधकाराचा, कृष्णवर्णाचा, कृष्णवंशीय, कृष्णवर्णी, दुर्मुखलेला, खूप रागावलेला, दुष्ट, निराशाजनक किंवा काळा रंग होत आहे. ब्लॅकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, It was a cold black night. दुसरा वाक्य आहे, The pictures were in black and white. तिसरा वाक्य आहे, She was wearing a black skirt with white spots. चौथा वाक्य आहे, He holds a black belt in karate. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.